जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे फिरायला गेलेल्या हिंदू पर्यटकांवर धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्या. या झालेल्या पाकिस्तानी मुस्लिम अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख अजितराव सुतार यांनी पाकिस्तानच्या या वारंवार सुरू असलेल्या कुरघोड्या थांबवायच्या असतील तर आता पाकिस्तान वर थेट आक्रमण करणे हा एकमेव पर्याय आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा अशी भावना व्यक्त केली. यावेळी शहर प्रमुख नितीन गायकवाड व युवासेना शहर प्रमुख अजित उगळे यांनी पर्यटकावरील हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. हुपरीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून शिवसेना हातकणंगले तालुका प्रमुख अजितराव सुतार यांच्या नेतृत्वाखाली हुपरी पोलीस ठाण्याचे श्री चौखंडे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड, युवासेना शहर प्रमुख अजित उगळे, बंडामामा वाईंगडे, संदीप सिद्धनुर्ले, अभि मानकपुरे, प्रवीण पाटील, संदीप आपटे, प्रताप भोसले, प्रशांत साळोखे, पवन घाडके घाटके, अमोल लोहार, शिवाजी मोरे, शरद सुतार, रमेश सुतार, सुजित देसाई, गौरव नेमिष्ठे, किशोर निकम, बजरंग पाटील, निशांत पोळ, प्रवीण वाशीकर, योगेश कळंत्रे, किरण भिवटे, कृष्णात मगदूम, संदीप बर्गे, बाळकृष्ण पाटील, सचिन यादव, महेशराव जोके, महादेव सुतार, श्रीशैल स्वामी, उत्तम गिरी, हरिभाऊ पेटकर, करण लोहार, अभिजित लोहार, किरण पाटील, नंदकुमार नागावकर, शिवप्रतिष्ठान बजरंग दल पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kumbhshilp news कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री सुनील कुंभार, हुपरी.
की ज्यांना या देशात राहायचं ते या देशात राहतील आणि ज्यांना त्या देशात जायचं ते देशात जातील. एक आणि एक मुसलमान या देशातून तिकडे जाणार नाही. आणि महात्मा गांधींच्या घोषणेनंतर त्या शंभर टक्के मुसलमानांनी वेगळा पाकिस्तान मागितला होता, वेगळा देश मागितला होता. त्यापैकी फक्त तीस टक्के मुसलमान त्या पाकिस्तानला गेले आणि सत्तर टक्के लोक इथंच राहिले. लक्षात घ्या, जे राहिले त्यांच्यासोबत आम्ही गुन्ह्या गोविंदाने राहायला तयार आहे, आम्ही राहतोय. तिथं कुठल्याही धर्मात, दोन्ही धर्मामध्ये, गावागावामध्ये अत्यंत शांततेचं आणि चांगलं स्वरूप आहे. कुठल्याही गावामध्ये हिंदू मुस्लिम वाद नाही आहेत. परंतु आज जाणीवपूर्वक पाकिस्तानने जे पाऊल टाकलंय ते गावागावामध्ये या देशामध्ये हिंदू आणि मुसलमानच्या मध्ये कशी भांडणं लागतील, कसा वाद पेटेल हा प्रयत्न त्यांनी चालू केलेला आहे. कारण त्या ठिकाणी गेलेल्या पर्यटकावर पर्यटकांना फक्त हिंदू तो आहे हे शोधून शोधून त्यांनी गोळ्या घालण्याचं काम केलंय. मित्र, यापूर्वी देखील आपल्या देशावरती एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर अनेक दहशतवादी हल्ले झाले. ते सर्व दहशतवादी हल्ले पाकिस्तान पुरस्कृत होते, पाकिस्तानच्या सहकार्याने झाले होते.
प्रत्येक वेळी आपल्या सरकारनं फक्त युनोमध्ये जायचं आणि पाकिस्तानचा निषेध करायचा आणि अमेरिकेकडे दयेची याचनेची भीक मागायची अशी पद्धत चालू होती. परंतु दोन हजार चौदा साली या देशाला आणि आपल्या भारताला, आपल्या सर्वांना आदरणीय सन्माननीय नरेंद्र मोदींच्या रूपानं पंतप्रधान म्हणून लाभले आणि मोदीजींनी या देशातील दहशतवाद संपवण्यासाठी अत्यंत कठोर पावले उचलली. ज्यावेळी दहशतवादी हल्ला झाला त्यावेळा आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केला आणि पाकिस्तानातील अतिरेक्यांचे जे अड्डे होते ते उद्ध्वस्त करून टाकले. त्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांच्या कंबरडं मोडण्याचं काम आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी केलं. त्यानंतर या अतिरेक्यांनी डोकं वर काढण्याचं थांबवलं होतं, परंतु आता पुन्हा एकदा या अतिरेक्यांनी डोकं वर काढलेलं आहे. आज आमच्या देशवासियांची मागणी आहे देशाच्या पंतप्रधानांच्याकडे, आमच्या देशवासियांच्या भावना समजून घ्या, पंतप्रधानांनी समजून घ्याव्यात. आम्हाला तर पुन्हा एअर स्ट्राईक नको आहे, तर थेट हल्ला पाहिजे आहे. त्या पाकिस्तानावरती हल्ला झाला पाहिजे आणि भारताने हल्ला करून त्या पाकिस्तानचा नामोनिशान मिटवला पाहिजे, अशी आमच्या संपूर्ण देशवासियांची भावना आहे, भूमिका आहे. मित्रो, आपल्या शरीरामध्ये एखादा रोग झाला तर तो रोग समूळ नष्ट करण्यासाठी आपण सगळ्या उपाययोजना करतो, वेळ पडली तर त्याच्यासाठी ऑपरेशन देखील करतो. मग ह्या देशामध्ये हा जो इस्लामी नावाचा रोग निर्माण होत चाललाय आणि हे जे काही दहशतवाद इस्लामच्या रूपाने वेगवेगळ्या ठिकाणी दहशतवादी घटना करतायत, हा समूळ नष्ट करणं गरजेचं आहे. आजही आपण त्या पाकिस्तान रूपी राक्षसाला ओळखू शकलो नाही, लक्षात घ्या. कारण आजही आपले कित्येक लोक म्हणतात नाही नाही ते सरकारला लय पैसे मिळत होते. काल एका शिक्षकांशी माझं बोलणं झालं आणि एक उच्च शिक्षित मला म्हणतो की जम्मू काश्मीरमध्ये पर्यटक लय यायला लागलेत आणि त्यातून भारत सरकारला पैशाचा फायदा व्हायला लागलाय, भारत सरकारला टॅक्स भरपूर मिळालाय आणि ते त्या लोकांना नको आहे, भारत सरकारला मिळणारा पैसा मिळू नये म्हणून त्या लोकांनी हल्ला केला. मी त्या सरांना म्हणलं की सर तुम्ही शिक्षक आहे, तुम्ही कुठल्या दिशेला चाललाय, पैशाशिवाय तुम्हाला दुसरं काही दिसत नाही का? मूळ रोग काय तुम्ही समजून घेत नाही आणि पैशाकडे तुम्ही चाललाय, म्हणजे किती दुर्दैव आहे, आपल्या लोकांना कळत नाही आहे. मित्र, आम्हाला गुरुजी नेहमी सांगतात समुद्राच्या लाटा कधी थांबत नाहीत. तुम्ही कधीही बघा, एक क्षण देखील समुद्राची लाट कधी थांबलेली नाही. गाय कधी मांसाहारी नसत्या.